जय शिवराय मित्रांनो, मी आपला सर्वांचा मित्र वैभव सवणकर पाटील. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलं की तुजी गुजरांना छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापराव गुजर हे पदवी का दिली? कारण कारण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना या कडतोजीचा पराक्रम कळाला आणि त्यामुळे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या कडतोजी गुजरांना प्रतापराव गुजर या नावाने संबोधित केलं. कारण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची राणा प्रतापावर फारच निष्ठा. अरे अफजल्याचा या किल्ल्यावर कोतळा बाहेर काढला, त्या किल्ल्याचं नाव पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडच ठेवलं. आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या दिवाणखान्यात राणा प्रतापांचा फोटो असायचा, तस्वीर असायची. आणि या प्रतापरावांनी पण एवढी मोठी महाप्रताप गाजवला, त्यामुळे त्यांचं नाव पण प्रतापराव गुजर केलं. आणि या प्रतापराव गुजर अरे सर्व बाजूच्या सीमा सुरक्षित ठेवणं हे या प्रतापरावांकडं कामगिरी होती. आणि या स्वराज्यासाठी सर्वात जास्त मोहिमा लढलेला जर सरनोबत कोणी असेल तर पहिल्यांदा या प्रतापराव गुजरांचं नाव येतं. अरे बुऱ्हाणपूरमध्ये कर कधी सै इथले मुघलांच्या फौजेला समजलं की सरनोबत प्रतापराव गुजर स्वारीला येणार आहेत, तर इथलं सैन्य अरे भीतीनं थरथरा कापत होतं. अरे एवढी दहशत, अरे एवढी दहशत होती प्रतापराव गुजरांची. आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रतापरावांची निष्ठा पण खूप होती. पण एक दिवस एक दिवस माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापरावांना पत्र पाठवलं, सरनोबत प्रतापराव हा बहलोल खूपच वळवळ करतोय, त्या बहलोलला मारा अथवा धरा असं पत्र पाठवलं. आणि हे पत्र प्रतापरावांकडे आलं आणि प्रतापराव निघाले बहलोलच्या शोधात, निघाले बहलोलच्या शोधात. आणि एक दिवस बहलोलला प्रतापरावांनी कैद केलं. पण हा बहलोल प्रतापरावांच्या पुढं शरण आला, प्रतापरावांच्या पुण्याची भीक मागू लागला. पण मराठे हे शरण आलेल्याला मरण देत नाही, त्यामुळं या प्रतापराव गुजरांनी या बहलोलला या बहलोलला सोडून दिलं, जीवनदान दिलं. आणि एवढीच बातमी माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावर पडली आणि कडाडला राजा सरनोबत या बहलोल ही तर सापाची जात, ही फिरून दंश करणारच. मग तुम्ही का बरं याला सोडून दिलं, का बरं जीवनदान दिलं? सरसेनापती, या बहलोलनं जे छळलेलं, जे रयत जी छळलेली आहे, या रयतेचा सर्व पाप तुम्हाला लागेल. आणि कडाडले शिवराय, अरे जोपर्यंत या बहलोलचं जोपर्यंत या बहलोलचं मस्तक कलम केलं जात नाही, अरे तोपर्यंत आम्हाला तोंड दाखवू नका, जा. आणि हे परत पत्र प्रतापरावांकडे आलं आणि प्रतापराव मधल्या मध्ये जळत राहिले. अरे मावळ्यांचा जीव की प्राण म्हणजे राजे, आणि तेच राजे म्हणत म्हणत आहेत आम्हाला तोंड दाखवू नका. अरे शक्य झालं असतं महाराजांपुढे जाणं, महाराजांचं चेहरा तोंड पाहणं, पण मध्ये होते या बहलोलचं मस्तक. अरे मस्तक छाटल्याशिवाय महाराजांचं तोंड बघायचं नाही. आणि निघाले प्रतापराव गुजर या बहलोलच्या शोधात निघाले. सैन्य कामाला लागलं बहलोलच्या शोधात. आणि एक सैनिकाला, राव राव तो बहलोल कोल्हापूर प्रांतात सामानगडाच्या पायथ्याशी आहे. आणि निघाले प्रतापराव गुजर, निघाले सामानगडाच्या पायथ्याशी, थांबले रात्री मुक्कामी. आणि प्रतापराव हे शेकोटी करत बसले होते, शेकोटी करत बसले होते. पण या शेकोटीतून सुद्धा प्रतापरावांना हाच आवाज येत होता, प्रतापराव त्या बहलोलचं मस्तक कलम केल्याशिवाय आम्हाला तोंड दाखवू नका. आणि जळत होते प्रतापराव आणि कडाडत होते बहलोल, रागाने डोळे लाल झालेले होते. आणि त्याच वेळी एक सैनिक आला, राव राव हा बहलोल नेसरीच्या खिंडीत आहे, नेसरीच्या खिंडीत आहे पंधरा हजार फौजीनिशी. आणि कडाडले प्रतापराव, अरे पंधरा हजार असो किंवा पन्नास हजार असो, पण बहलोलचं मस्तक छाटल्याशिवाय आता माघारी नाही यायचं. आणि निघाले आणि कडाडले, कोण येणार कोण येणार. आणि तसा उभा राहिला दीपाजी रौद्र, विसाजी बल्लाळ, सिद्धी हिलाल, विठोजी पिल्लाजी आणि विठोजी. एक दोन तीन चार पाच सात सात आणि निघाले प्रतापराव निघाले. वेढ्यात मराठे वीर दौडले सात, उमटले धुळीचे लोट निमिषात. आणि निघाली घोड नेसरीच्या खिंडीच्या दिशेनं निघाली निघाली निघाली. अरे त्याच वेळी हा बहलोलचं सैन्य सज्ज झालं आणि कडाडला प्रतापराव गुजर आणि कडाडले माझे प्रतापराव गुजर. हर हर महादेवची आरोळी घुडली, तलवार तरवारी खणारल्या. अरे वाराची बौचार वाराची बौचार होऊ लागली. आणि त्या पंधरा हजार सैन्य या सात जणांना घेरलं आणि त्याच वेळी हा प्रतापराव गुजरांनी अरे दोन्ही हातात समशेर घेतल्या. अरे जो येईल त्याला कापत होता, सपासप वारांची बौछार करत होता. अरे त्याच वेळी दीपाजी रुद्र हा मातीत पडला. एकामागून एक एक नरवीर मातीत पडू लागला आणि एका वारानी प्रतापराव गुजर सुद्धा मातीत पडले. पण या वा- वासानं माती उंच उडाली, माती उंच उडाली आणि त्या मातीला जणू प्रतापराव सांगत होते, जाऊन सांगा माझ्या राजाला, हा प्रतापराव गेला पण नुसता मातीत नाही मेला तर मातीसाठी मेला. अरे मातीत मरणारे कित्येक असतात पण मातीसाठी मरणारे मराठे असतात. आणि हा प्रतापराव गुजर नावाचा अध्याय इथेच संपला. तर परत माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हे सरनोबत कुणाला केले हे आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जय शिवराय मित्रांनो.